आमदार प्रणिती शिंदे यांनी आमदार राम सातपुते यांच्या उमेदवारीचं स्वागत करणाऱ्या पत्रात संयमी भाषा वापरली आहे. या उलट आमदार राम सातपुते यांनी उत्तरादाखल लिहिलेल्या पत्रात जहाल टीकेचा भडीमार केला. यावर IN Solapur NEWS चॅनलचे पद्माकर कावळे यांचं विश्लेषण.
सोलापूर लोकसभा मतदारसंघात आमदार राम सातपुते यांना भाजपकडून उमेदवारी जाहीर होताच आमदार प्रणिती शिंदे यांनी त्यांचं सोशल मीडियावरून जाहीर स्वागत केलं. हे प्रथमच घडलं की एक उमेदवार आपल्या कट्टर प्रतिस्पर्ध्याच्या उमेदवारीचं स्वागत करत आहे. आमदार प्रणिती शिंदे यांनी जशी उमेदवारीमध्ये आणि प्रचारामध्ये सुरुवातीपासून आघाडी घेतली तशी त्यांनी प्रतिस्पर्ध्याच्या स्वागतातही आघाडी घेतली. सोशल मीडियावरून आमदार राम सातपुते यांना लिहिलेल्या पत्रात त्यांनी अतिशय नियंत्रित भाषा वापरली आहे. कुठंही त्यांनी थेट टीका केलेली नाही, जहाल भाषा वापरलेली नाही. इथे सर्वांना आपली मतं मांडण्याची मुभा मिळते, मग तो इथला असो किंवा बाहेरचा. मी सोलापूरची लेक म्हणून तुमचं सोलापुरात स्वागत करते, अशा सुंदर आणि मार्मिक वाक्यरचनेतून आमदार प्रणिती शिंदे यांनी अप्रत्यक्षपणे उपरोधिक टोला लगावलाय. मात्र त्यांनी आपल्या पत्रात थेट टीका कुठंही केलेली नाही. या उलट आमदार राम सातपुते यांनी सोशल मीडियावरून आमदार प्रणिती शिंदे यांना उत्तरादाखल लिहिलेल्या पत्रात थेट जहाल स्वरूपात टीका केली आहे. या पत्रात ते म्हणतात की समाजात धर्म जातीपातीत फूट पाडून कुणी एवढी वर्षे राजकारण केलंय हे सोलापूरच्याच नव्हे तर संपूर्ण देशाच्या जनतेनं आता चांगलंच ओळखलंय. आमदार प्रणिती शिंदे यांनी आपल्या पत्रात बहुभाषिक, बहुधार्मिक, सर्व धर्म समभाव मानणारं शहर अशा शब्दात सोलापूरचा गौरव करत सोलापूर लोकसभा मतदारसंघातील सर्व जाती धर्मातील मतदारांना आपलंसं केलंय. परंतु आमदार राम सातपुते यांनी आपल्या पत्रात सुरुवातीलाच जय श्रीराम असं लिहून फक्त एका धर्मालाच आपलंसं करण्याचा प्रयत्न केलाय. मात्र हे करत असताना त्यांनी इतर धर्मियांची नाराजी ओढवून घेतली आहे. एकंदरीतच भाजप हा शिस्तबद्ध आणि संयमी भाषा वापरणारा पक्ष म्हणून ओळखला जातो. पण भाजपच्याच उमेदवारानं स्वागताच्या उत्तरादाखल लिहिलेल्या पत्रातून पक्षाच्या आचारसंहितेची मर्यादा ओलांडावी याहून दुर्दैव काय. तर दुसरीकडं काँग्रेसच्या उमेदवारानं विचारांची लढाई, लोकशाहीचा आदर, समाजाचा एकत्रित विकास अशी संयमी शब्दरचना वापरून उमेदवारानं मर्यादेत कसं राहावं याचा धडा दिलाय.